सार्वजनिक एकात्मता सामाजिक संघटनेच्या मागणीला अखेर यश. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांच्या पीआर कार्ड प्रश्नाला मिळाली गती. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला पीआर कार्डचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. याबाबत सार्वजनिक एकात्मता सामाजिक संघटनेच्या वतीने सातत्यपूर्ण मागणी करण्यात येत होती. गेल्या कित्येक वर्षापासून शहरातील झोपडपट्टी धारकांची ही मागणी प्रलंबित होती. मात्र काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पीआर कार्ड संबंधी सकारात्मक चर्चा केली. या बैठकीस आमदार नारायण कुचे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांची प्रमुख उपस्थिती होती. चर्चेत पीआर कार्ड संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यापूर्वी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी भेट घेऊन पीआर कार्डच्या मुद्द्यावर चर्चा केली होती. या सर्व प्रयत्नांना अखेर यश आले असून झोपडपट्टी धारकात आनंदाचे वातावरण आहे. या यशानंतर सार्वजनिक एकात्मता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व संबंधित मान्यवरांचे आभार मानले. आज दिनांक 21 ऑगस्ट गुरुवारी चंदनझिरा येथील महात्मा फुले चौकामध्ये महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि अभिवादन करून हा आनंद उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पवार, सचिव दिनेश दैने, गणेश इंचे, सुनील अदमाने, अक्षय बनशिले, फेरोज खान, अनिल इंगोले, सगुनदास घायाळ, लक्ष्मण घनवट, भरत चौरे, भागवत वरकड, रितेश पंचारिया, दिनेश मुगद्याल, आनंद धोत्रे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आम्ही 8 तारखेला माननीय राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे जालन्यामध्ये आले असता त्यांना आमच्या संघटनेमार्फत, आमची सामाजिक संघटना आहे सार्वजनिक एकात्मता सामाजिक संघटना, या संघटनेमार्फत त्यांना निवेदन दिलं होतं की चंदनझिरामध्ये आणि जालन्यामधील ज्या झोपडपट्ट्या आहे त्या झोपडपट्टी धारकांना पीआर कार्ड देण्यात यावे व त्यांना शासनाच्या ज्या सवलती आहे त्याचा लाभ घेण्यासाठी त्याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही माननीय बावनकुळे साहेब यांना निवेदन दिलं होतं आणि मागणी केली होती. तर त्यांनी आमच्या निवेदनाची लगेच दखल घेऊन काल निर्णय घेतला आणि तसेच जालन्यातील जे कलेक्टर साहेब आहे यांना आदेश केले की जालन्यातील ज्या झोपडपट्ट्या आहे, झोपडपट्टी रहिवासी त्यांना पीआर कार्ड देण्यात यावे असे त्यांनी आदेश. त्यासाठी मी आमची संघटना आहे सार्वजनिक सामाजिक संघटना, या संघटनेतर्फे महाराष्ट्र सरकारचे तसेच चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे मी खूप खूप आभार मानतो. मी ॲडव्होकेट दिनेश दैने.
काय कार्यक्रमाचे आयोजन?
गेल्या 50 वर्षापासून प्रलंबित असलेला जीवाभावाचा जो प्रश्न, जालना शहरातील जे जे गोरगरीब जनता, दीनदलित असलेले झोपडपट्ट्यामध्ये राहणारे लोक, त्या लोकांचा हक्काचा आणि जीवनाचा प्रश्न म्हणजे स्वतःचं घर, त्या घराला कुठल्याही सोयीसुविधा नाही, काही नाही, तरी देखील ते लोक गेल्या 50 वर्षापासून त्या झोपडवस्त्यामध्ये राहत होते. आणि कालच शासनाने, महाराष्ट्र शासनाने एक बैठक घेऊन निर्णय घेतला की जालना शहरातील ज्या 42 झोपड पट्ट्या आहेत त्यांना PR card देऊन शासनाच्या महसूल विभागाच्या द्वारे त्यांना मेन प्रक्रियेमध्ये आणण्याचं काम हे शासनाने काल निर्णय घेतला. त्या निर्णयाचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही आज आमच्या सार्वजनिक एकात्मता सामाजिक संघटनेच्या वतीनं चंदनझिरा येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकात एक आनंद उत्सव साजरा करीत आहोत. गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत विविध ठिकाणी आंदोलने, निवेदने देऊन ही मागणी केली आणि या आंदोलनाची दखल घेतल्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो आणि आमच्या या संघटनेचा आज खऱ्या अर्थानं विजय झाला आणि या जालना शहरातील सर्वसामान्य जनतेला PR card मिळून त्यांना त्यांचे हक्काचे घर हे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार मिळणार आहे, याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आणि आमच्या संघटनेला या नुकताच आम्ही या चंदनझिरा शहरातील जो मेन रस्ता आहे त्या रस्त्यासाठी सुद्धा आम्ही सार्वजनिक एकात्मता सामाजिक संघटनेच्या वतीनं आदरणीय राजेभाऊ पवार संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश दैने, सुनील आदमाने या सर्वांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन केली आणि त्याचंच फळ असं आलं की चंदनझिराचा मेन रस्ताही झाला. आणि आताच कालच आम्हाला शासनाचा म्हणजे इतका आनंद झालाय की आम्ही तो शब्दातही सांगू शकत नाही. महाराष्ट्र शासन आणि ज्या इथल्या लोकप्रतिनिधींनी या PR कार्डच्या संदर्भात जो निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं व चंदनझिरा येथील झोपडपट्टी व सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद. लक्ष्मण गणवट.